माती संबंध नाही. ही माती त्याहून आमची कोकणची माती म्हणजे मराठी आहे, विषयच नाही. पहिला देश, नंतर राज्य आणि त्याच्यानंतर आपला प्रादेशिक विभाग जो आपला कोकण आहे, जी आपली माय मराठी आणि त्याच्यानंतर बाकीचं सगळं. तर म्हणून दोन शब्द काय सांगतोय एक शाहीर म्हणून हा. त्रासलाय मराठी माणूस, अहो त्रासलाय मराठी माणूस, आता आणखी नकोत घाव. अहो त्रासलाय मराठी माणूस, आता आणखी नकोत घाव. उद्धव राज साहेबांनी, अहो उद्धव राज साहेबांनी दोन्ही भाऊनी एकत्र यावं.
त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोच घाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोच घाव.
उद्धव राज साहेबांनी, उद्धव राज साहेबांनी आमच्यासाठी एकत्र यावं.
त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोच घाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोच घाव.
साखरेन ब्रँड हाय दादा महाराष्ट्राचा, हो समर्थ वारसा आहे या नावाचा.
समर्थ वारसा आहे या गावाचा, हो समर्थ वारसा आहे या गावाचा.
पाडून फूट राजरोस, पाडून फूट राजरोस, पेरतात नवे डाव. पाडून फूट राजरोस, पेरतात नवे डाव. उद्धव राज साहेबांनी, उद्धव राज साहेबांनी दोन्ही भाऊनी एकत्र यावं.
त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोच घाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोच घाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोच घाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोच घाव.
जी काही वाट्याला मिनिटं आली त्याचं माझ्या परीनं.